लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे चिंचोली डांगे, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा या गावातील गोंदाणे परिवारातील दोन बंधू आहेत. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले लहानुजी बाबांचे जे काही त्यांना अनुभव आहेत ते आपल्या लहानुजी स्वानुभवावरती ते सांगणार आहेत. तर दोघांनाही माझा सप्रेम जयगुरु.
जय गुरु सर.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा सर.
माझं नाव पंजाब जगन्नाथराव गोंदाणे. आमचं मूळ गाव चिंचोली डांगे, आर्वी तहसीलमधील.
हो हो.
आम्ही चार भाऊ आणि माझे वडील तिघे भाऊ होते.
चार भाऊ. हो. बरोबर.
आणि चिंचोलीमध्ये मूळ म्हणजे आमचे जे आजोबा होते मारुतराव गोंदाणे, त्या मारुतराव गोंदाणेला तीन मुलं होते आणि त्यामध्ये माझे वडील लहान होते.
हो. बरोबर. असं असं.
माझे वडिलांना लहानपणापासून अध्यात्माची ओढ होती.
बरोबर.
त्यांचा नित्यक्रम होता की दररोज ते आंघोळ झाल्यानंतर गजानन विजय ग्रंथाचं ते रोज वाचन करायचे.
बरोबर. वाचन करायचं. बरं.
त्यांचा नित्यनेम होता.
गजानन महाराजांची भक्ती होती त्यांना.
गजानन महाराजांची सेवा करायचे ते आणि शेगावला पण जायचे.
असं असं. हो.
आम्ही लहान असताना मला म्हणजे आम्ही त्यांना अण्णाजी म्हणायचो.
हो.
अण्णाजींमुळं मला बऱ्याच संतांचं दर्शन घडलं.
हो.
जसं पुंडलिक बाबा आहे मूर्तिजापूरचे.
हो. मूर्तिजापूरचे.
मी लहान असताना मला अण्णाजींनी पुंडलिक बाबाचंसुद्धा दर्शन घडवून दिलं.
असं असं.
त्याच्यानंतर शेगावलासुद्धा मला अण्णाजींनी नेलेलं आहे. त्याच्यानंतर टाकरखेडलासुद्धा नेलेलं आहे.
असं.
टाकरखेडला लहानुजी महाराजांचं जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा लहानुजी महाराजां तेव्हा मी साधारणतः 5 ते 6 वर्षाचा असेल.
हो. बरोबर.
म्हणजे माझा जन्म 1965चा आहे, 30/11/65चा, आणि बाबांचं निर्वाण 1971मध्ये झालं.
हो. 71. हो.
म्हणजे साधारण 5.5 ते 5.75 वर्षाचा मी असेल.
बरोबर.
त्यावेळेस मला अण्णाजींनी तिथं नेलं आणि त्यावेळेस बाबांनी मला काडी मारली, काडीनं मारलं.
हो. असं.
म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या जीवनामध्ये जे काही काही संकट असेल, काही व्याधी असेल, काही पीडा असेल, त्या मारण्यामुळं त्याचं ते निर्माण झालं.
हो हो, बरोबर. हो,
ही एक गोष्ट त्यामध्ये निश्चित नमूद करायची.
तुम्हाला त्या पद्धतीचा एक आशीर्वादच दिला बाबांनी.
आशीर्वादरूपीच होतं ते, त्यांचं मारणं आशीर्वादरूपीच होतं.
हो, बरोबर.
हो हो हो. त्याच्यानंतर आमच्या कुटुंबामध्ये जे अध्यात्माच्या बाबतीमध्ये किंवा संतांच्या बाबतीमध्ये,
हो, तुम्हाला म्हणजे हा जो व्यासंग आहे संत दर्शनाचा, हा कुठून लागला?
हां, हो, कुटुंबातूनच, वडिलांपासून.
तर हा तुमच्या वडिलांपासून, कुटुंबामधून पूर्वापार जो चालत आलेला आहे संत सेवा, तिथून लागला.
हो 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 हो, तिथून लागलेलं आहे.
बरोबर.
हो. आणि पुन्हा सांगायचं म्हणजे की 1994मध्ये समजा आता माझं लग्न झालं आणि 94मध्ये माझ्या सासऱ्यांकडे म्हणजे वेणीकोठ्याला, जसं म्हणजे माझ्या सासूबाईसुद्धा प्रवचन करत, ज्ञानेश्वरीचं प्रवचन करतात, नलिनताई वेरुळकर, त्यांच्याकडे सुद्धा गुलाबबाबा यायचे, त्यांचे कार्यक्रम व्हायचे.
हो हो, कीर्तन. हो हो, बरं.
आणि मी माझी लग्नानंतर मी माझी इच्छा व्यक्त केली की बाबा म्हटलं आमच्या घरीसुद्धा तुम्ही यावं, अशी आमची काटेलचे गुलाबबाबा, माझी मनोमन इच्छा आहे म्हटलं.
काटेलचे गुलाबबाबा. बरोबर. हो
तर बाबा म्हणे मी येतो म्हणे,
हो,
पण तुम्हाला म्हणे भागवत सप्ताह करावा लागेल म्हणे.
असं
हो. मग मी माझ्या वडिलांना विचारलं, अण्णाजींना म्हटलं, अण्णाजी म्हटलं असं असं म्हटलं गुलाबबाबांनी, ते म्हणे आपल्या गावात तर अजून भागवत सप्ताह झाला नाही म्हणे, आपणही की भागवत सप्ताह पाहिला नाही म्हणे.
हम्म. हो,
म्हणजे ही साधारणतः 94मधली गोष्ट आहे ती.
असं
तर मग मी तो कार्यक्रम घेतला होता गुलाबबाबाचा आणि गुलाबबाबा आले त्या दिवशी संध्याकाळी कीर्तन झालं, दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला, बाबांनासुद्धा आनंद वाटला.
हं. हो, असं. हो
म्हणजे त्यानिमित्तानं आमच्या घराला संतांचे चरण लागले. त्याच्यानंतर मग जेव्हा मी आर्वीला आलो, आर्वीला मकान बांधलं आणि आर्वीच्या घरीसुद्धा माझ्या योगायोगानं,
हो. तुम्ही संपूर्ण आयुष्यभर कोणत्या पेशामध्ये होते नोकरीनिमित्त, हे सांगा.
हां, मी शिक्षक म्हणून होतो.
बरं.
माझी नियुक्ती ही प्राथमिक शिक्षक म्हणूनच झाली आणि सेवानिवृत्त मी विस्ताराधिकारी म्हणून झालो.
हो. आणि सेवानिवृत्त? बरोबर.
हा सुद्धा एक प्रसंग आहे मला सांगायचा.
हो हो हो
तर प्रथम मी सांगतो की माझ्या घरी सुरेशबाबासुद्धा येऊन गेले.
हो
त्याच्यानंतर फुबगावचे सुरेशबाबा आणि बोरगाव हातल्याचे परशुराम बाबासुद्धा येऊन गेलेले आहे.
हो. परशुराम बाबा. हो,
श्री सोनामातासुद्धा आलेले आहे. हे संतांचे चरण आमच्या घराला, आर्वीच्यासुद्धा घराला लागलेले आहे.
घराला लागले आहे. बरोबर.
हो. तर माझी नियुक्ती ही प्राथमिक शिक्षक म्हणूनच झालेली होती आणि जवळजवळ मी पूर्ण त्या जवळजवळ 35 वर्ष सेवा माझी त्याच पदावर झाली.
हो. हं.
आणि पहा सर, तुम्हाला एक तो प्रसंग मी सांगतो की म्हणजे आपण मनात जर ठरवलं की मनात ठरवल्यानंतर एखादी गोष्ट कशी घडते, मन त्याला मनोवांछित जे म्हटल्या जाते, तर त्यावेळेस असं कारण माझं मन जास्त हे विद्यार्थ्यांमध्ये रमायचं, की आपण विद्यार्थ्यांमध्येच रमायचं, विद्यार्थ्यांना शिकवायचं, विद्यार्थ्यांमध्ये राहायचं.
हो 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 असं.
कारण विद्यार्थ्यांमध्ये जो आनंद आपल्याला मिळतो तो आनंद कुठंच भेटत नाही लहान मुलांमध्ये.
हो. बरोबर.
आणि म्हणून आपण पूर्ण सेवा शिक्षक म्हणूनच करायची. पण एक थोडीशी इच्छा अशी होती की सर्व काही जणांचं मत असं होतं की बा काही आपण एखादं प्रमोशन वगैरे घेतलं तर चांगलं राहील.
हो.
आणि म्हणून मी फक्त त्यावेळेस बोललो होतो की फक्त म्हटलं जर बाबांची इच्छा असेल तर म्हटलं माझ्या नोकरीच्या शेवटच्या एक वर्षामध्ये 6 महिन्यामध्ये जर मला प्रमोशन मिळालं आपण घेऊ.
हो. हो, हो.
पण आता प्रमोशनचं ते म्हटलं की ती प्रक्रिया काही इतक्या सहजासहजी होत नाही कोणतीही प्रक्रिया पूर्ण.
बरं. हो.
पण बरेच जण म्हणायचे का आत प्रमोशन होत नाही, असे पुष्कळ लोक रिटायर झाले, अडचणी येतात, हे येतात.
हो.
म्हटलं पाहू तसंही आपण काय काय आहे तर.
हो. बरोबर.
आणि म्हटलं जे आमचे बाबा करण ते योग्यच करण.
हो.
आणि पहा शेवटच्या 3 महिन्यामध्ये मला विस्तार अधिकारी म्हणून संधी मिळाली. म्हटलं पहा कसे असतात संताच्या जे कृपा असतात.
बरोबर आहे. त्यांच्यावर सोडून दिलं ना तुम्ही.
सोडून दिलं मी, म्हटलं काय करण ते त्यांना जे वाटण योग्य असन तेच करण.
हो, हो. ते ते होईल बा.
आणि हो ते होईल त्यानुसार ते तो सुद्धा झाला.
तुम्हाला तो काठीचा मार दिला होता ना त्यावेळेस बाबाजीनं, तो आयुष्यभर राहणार आहे, त्याचा सोबतच राहणार आहे, तो प्रसादच आहे.
काठीचा मार दिला होता. हो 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 हो. आणि लहानुजी बाबाच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं, मी जेव्हापासून लहानुजी बाबांच्या दर्शनाला जायला लागलो, आता या गोष्टींना जवळजवळ 30-40 वर्ष झाले असन.
हो, हो. हो, तेच मग.
म्हणजे बाबा गेल्यानंतर समजा, बाबा गेल्यानंतर मी टाकरखेडला नित्यनेमाने जात होतो, लग्नानंतरही मी जात होतो.
हो.
आता तर मला प्रश्नच नाही आहे, माझ्या लहान लहान मुली होत्या किंवा काही होत्या.
बरोबर.
त्याच्यानंतर एक प्रसंग चिंचोलीलाच तेव्हा मी राहत होतो आणि माझी नोकरी मी वाढवण्याला होती.
हो.
तर माझ्या दुसरी मुलगी गौरीच्या जन्माच्या आदल्या दिवशी मी लीलामृत ग्रंथाचं पारायण केलं होतं घरी.
लहानुजी लीला.
हो,
बरं.
1999मधली गोष्ट आहे ती.
बरं.
दुपारी पारायण केलं आणि संध्याकाळी बाबा स्वप्नात आले आणि बाबांनी सांगितलं मुलगी झाली म्हणे, मुलगी झाली.
असं का?
दुसऱ्या दिवशी दिवस निघाला तर खरोखर तिकडून निरोप आला की बाबा मुलगी झालेली आहे. म्हणजे पहा किती म्हणजे असे असे अनेक प्रसंग बाबाचे.
बाबाजी बरोबर स्वप्न दृष्टांत अजूनही देतात, साक्षातच आहे.
हो हो हो, साक्षात आहे.
हो.
आणि तो पुन्हा तो एक चिंचोलीचा प्रसंग तो होताच, ज्यामध्ये ते जे मला ते बैलांनी जी लात वगैरे मारलेली होती.
हो का?
हो, लहान असताना मी 2 वर्षाचा असताना मी सहज असं खेळत खेळत गेलो.
हो.
आता असं बैलबंडी येते की नाही, बैलबंडी आल्यानंतर त्या अशा उभी राहते आणि लहान मुलांना त्याचं कुतूहल असते.
हो, हो. हो, कुतूहल राहत.
लहान असताना चालत चालत गेलो आणि असं माझे आई वडील सांगायचे की तुझ्या गेल्यानंतर त्या बैलाने लात मारली मला, लात मारली आणि मला एकदम फेकून दिलं होतं.
हो, हो. लात मारली मग. फेकून
फेकल्यानंतर ते पूर्ण डोळे वगैरे पांढरे झाले आणि बेशुद्ध झालो होतो.
असं.
आणि त्यावेळेस आमचे मोठे दादा होते आमच्या कुटुंबात.
हो. अशोक.
मोठे दादा म्हणजे आमच्या वडिलाचे मोठे मोठे भाऊ, त्यांना आम्ही दादा म्हणायचो.
असं का? दादा.
म्हणजे ते आमच्या घरातले म्हणजे प्रमुख व्यक्ती होती समजा आमच्या कुटुंबाची, माझ्या आजोबानंतर.
हो. बरं.
त्यांनी एकदम मला जवळ घेतलं म्हणे आणि धोतराच्या याच्यामध्ये गुंडाळलं आणि मग ते तिथं सर्व हे झाली आणि तिथं मग ते कबूल झालं का बुवा तब्येत जर याची दुरुस्त झाली तर आम्ही टाकरखेडला आणू, दर्शनाला आणू किंवा शेगावला नेऊ.
हो हो.
अशा पद्धतीनं ते संकट माझं निवारलं गेलं.
निवारले गेले.
हो हो. हासुद्धा एक अनुभव लहानुजी बाबांच्या बाबतीमध्ये आहे.
तुम्ही मला एक सांगा की संत लहानुजी महाराजांचे भक्त आणि बाबांचं नातं कसं होतं हे सांगा.
बरोबर. आता पहा सर, लहानुजी बाबांच्या बाबतीमध्ये जर मी जे ऐकलं किंवा मी जे वाचलं लहानुजी बाबांच्या बाबतीमध्ये, लहानुजी बाबा हे त्रिकाल ज्ञानी होते.
या बाबत. हो. हो.
आणि लहानुजी बाबांनी अतिशय कठोर अशी परमकोटीची म्हणजे ज्याला तपश्चर्या केलेली होती लहानुजी बाबांनी, आणि ते सर्व साध्य केलेलं होतं.
हो.
आणि त्यामुळं बाबांना सगळं कळत होतं. आणि म्हणून आपण पाहतो की लहानुजी बाबा नेहमी भिंतीकडे तोंड करून बसायचे.
हो.
हो, भिंतीकडे तोंड करून लहानुजी बाबा बसायचे आणि येणाऱ्या भक्ताचं काय दुःख आहे, काय समस्या आहे हे बाबांना कळत होती.
अंतर्ज्ञानात जाणं.
अंतर्ज्ञान होतं बाबांना, अंतर्ज्ञानी होते ते. ते बाबांना सगळं प्राप्त झालेलं होतं तपा आणि साधनेने.
हो.
आणि म्हणून अशा प्रकारे बाबा ते सर्व भक्तांचं दुःख दूर करत होते अशा पद्धतीचं. आणि एक पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतो की टाकरखेडला गेल्यानंतर आपली जी श्रद्धा आहे, श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे संताच्या ठिकाणी.
हो. बरोबर.
हो, श्रद्धेनं जर आपण गेलो तर आपलं काम निश्चितपणे आपल्याला त्यामध्ये समाधान लाभल्याशिवाय राहत नाही. आणि कसं आहे की हे सगळं आपलं त्यांच्या भरवशावर आपल्याला सोडून द्यावं लागतं की बा.
सोडून.